SANGLI शिराळा तालुक्यात बिबट्याची दहशत, बिबट्यांच्या भीतीनं शेतातील घरांना तारांचे कुंपण, शेतकरी आणि नागरिक घेत आहेत दक्षता. SANGLI च्या शिराळा तालुक्यात बिबट्या तसेच अनेक अन्य हिंस्र वन्य प्राण्यांचा वावर प्रमाणाबाहेर वाढलेला आहे. हे प्राणी आता लोकवस्तीच्या अगदी जवळ वावरत आहेत. शेतातील घरांना या प्राण्यांचा फार धोका निर्माण झालेला आहे. या धोक्यापासून बचाव करण्यासाठी आता नागरिकच काळजी घेताना दिसत आहेत. शेतातील अनेक घरांना आता तारांचे कुंपण घातले जाऊ लागले आहे. शिराळा तालुक्यात आता बिबटे घराघरापर्यंत पोहोचले आहेत. गावांच्या आजूबाजूला असलेल्या ऊसाच्या फळ्यात बिबट्यांचे वास्तव्य आहे. ऊस हाच बिबट्यांचा अधिवास बनलेला आहे. रात्रीच्या वेळेला हे बिबटे अगदी लोकवस्तीमध्ये फिरत आहेत. शेतालगत असलेल्या घरांना याचा धोका विशेष निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या बिबट्यांची आता खूपच भीती वाटते आहे. त्यातच परिसरात पाळीव जनावरे, कुत्री यासह माणसांवरच्या हल्ल्यात वाढ झाली आहे. या पूर्वत परिसरात मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर आहे. अनेक पाळीव प्राण्यांवर हल्ले केले जात आहेत. बिबट्याचा वावर असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून घराच्या भोवताली तारेचं कुंपण केलेलं आहे. यासाठी खर्चाचा भुर्दंड बसला आहे, पण बिबट्या वाच पासून वाचण्यासाठी हे केलं गेलं आहे. वनविभागाने यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी होते आहे. बिबट्यांच्या बंदोबस्तासाठी वनविभागाकडून ठोस काही होत नसल्याने आता नागरिक सावध झाले आहेत. स्वरक्षणासाठी उपाययोजना कराव्या लागत आहेत. मेंढपाळांना तर रात्री शेतात सौर दिवे लावावे लागत आहेत, जागरण करावे लागत आहे. Bureau report, S B N Marathi, Shirala.